dhananjaymunde असतील, walmikkaradचं नाव पुढे येतं, त्याचा तुम्ही प्रशासनाने शोध घ्यायला पाहिजे ना. जे जे खरं सत्य काय आहे ते महाराष्ट्र पुढे आलं पाहिजे.
लोकशाही या देशात राहिली नाही, हुकुमशाही चालली, गुंडाराज चालला.
माझी मागणी ही आहे की जे धनंजय मुंडे आहे त्यांना मंत्री मंडळातून हकालपट्टी त्यांची करण्यात यावी.
प्रामाणिकपणे जर प्रशासनानं काम केलं तर मोठे मोठे बडे बडे मासे जे म्हणतात ते सुद्धा याच्यामध्ये अडकणार आहेत.
महाराष्ट्राला हादरवून टाकणारी एक घटना अकरा दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग या ठिकाणी घडली. सरपंच santoshdeshmukh यांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. ही हत्या मागील अनेक वर्षामध्ये किंवा महाराष्ट्राची निर्मिती झाल्याच्या नंतरही घडली नसेल इतक्या वाईट पद्धतीने घडलेली आहे. तीन तास हाल हाल करून santoshdeshmukh यांचा बळी घेण्यात आलेला आहे आणि राज्यभर या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. सध्या नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनातही रोजही याच विषयावरून चर्चा होतीये. मात्र या प्रकरणातील मुख्य सूत्रधार अजूनही फरार आहेत, बाहेर आहेत, त्यांना अटक केलेली नाहीये. याच विषयाला धरून मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक नितीन कदम हे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. काय भावना आहेत त्यांच्या, अजून काय मागण्या आहेत त्यांच्या, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. अ, अ, नितीन भाऊ, Sattakaranमध्ये स्वागत आहे तुमचं. अ, काय मागण्या घेऊन तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसला आहात?
मस्साजोग येथे जी सरपंचाची जी हत्या झाली होती नऊ डिसेंबरला, आज एकोणीस डिसेंबर आहे, दहा दिवस उलटले तरीही walmikkarad हा फरार आहे. याला पाठीशी घालणारे धनंजय मुंडे यांनी नुकतीच मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, ते पाठीशी घालताय. माझी मागणी ही आहे की जे धनंजय मुंडे आहे त्यांना मंत्री मंडळातून हकालपट्टी त्यांची करण्यात यावी, वाल्मिक कराडला त्वरित अटक करण्यात यावी व त्याचे जे स अजून दोन आरोपी जे बाकी होते त्यांना पण त्वरित अटक करण्यात यावी व जे मस्साजोगचे सरपंच जे मत मृत झालेले त्यांच्या भावास सरकारी नोकरीमध्ये समाविष्ट करण्यात यावे, त्यांच्या कुटुंबांना एक कोटीची मदत देण्यात यावी. आणि माझी चौथी मागणी ही आहे की जे महाजन पी आय होते, जे ह्या संपूर्ण कटामध्ये सहभागी होते, त्यांना त्यांनी फक्त सक्तीच्या रजेवर पाठवलेले आहे. त्यांना त्यांनी सरकारने गृह विभागाने त्यांना निलंबित करून त्यांना अटक करून या प्रकरणामध्ये आरोपी करण्यात यावे.
आज तुमचा उपोषणाचा कितवा दिवस आहे?
मला हा तिसरा दिवस आहे. सतरा डिसेंबर रोजी मी बसलो होतो.
प्रशासनाने काही दखल घेतली?
विभागीय आयुक्त कार्यालयातले जे प्रतिनिधी होते ते मला येऊन भेटून गेले, एक पत्र देऊन गेले. त्यांचं म्हणणं आहे की ज्या संबंधित मागण्या आहेत तुमच्या, हे गृह सचिव, पोलीस महासंचालक यांना आम्ही पाठवलेलं आहे, ते त्यांच्या स्तरावर निर्णय घेतील.
नक्कीच आपण बघितलं काय मागण्या आहेत या अनुषंगाने नितीन कदम हे बोललेले आहेत. आपण जर बघितलं त्यांनी जे सांगितलं की धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी व्हावी, मात्र नागपूर या ठिकाणी हा शपथविधी झालेला आहे. सरकार स्थापन झाल्याच्या नंतर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली मुंबई या ठिकाणी आणि मोठा डामडोल झाला, मोठा प्रचंड खर्च झाला त्या ठिकाणी. मात्र इतर जे मंत्रिमंडळाचे जे इतर सहकारी आहेत त्यांचा शपथविधी हा नागपूरला झालेला आहे. हा शपथविधी होण्यापूर्वी छत्रपती संभाजीराजे मस्साजोग या ठिकाणी देशमुख यांच्या कुटुंबियांना भेटायला गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी पत्रकारांशी देखील बोललेत, गावकऱ्यांशी देखील बोललेत. त्याचवेळी संभाजीराजेंनी मागणी केली होती अजित पवार यांच्याकडे, म्हणजे धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या पक्षाचे नेते आहेत, त्या मंत्री आहेत, की अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना सध्या या प्रकरणाचा पूर्ण छडा लागेपर्यंत मंत्रिमंडळात सहभाग करून घेऊ नये अशी मागणी केली होती. मात्र त्यांचा सहभाग झालेला आहे. माझ्यासोबत किरण पाटील शिरवत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय कसं बघता एकंदरीत या सगळ्या घटनेकडे तुम्ही?
आता सर्वप्रथम घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध. त्याच्यामध्ये काही सांग म्हणजे वेगवेगळ्या चर्चा येत आहेत की आर्थिक व्यवहारातून झालं किंवा काय, त्याच्यामध्ये कुठलाही आर्थिक व्यवहार नाही आहे. माझा सरळ आरोप आहे की जातीय द्वेष मनात ठेवून ही क्रूर हत्या करण्यात आलेली आहे आणि आरोपींना अटक होत नाही याच्या मागं एकच कारण आहे की राजकीय पाठबळ. आता जसं नितीन कदम पाटील जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांची जी मागणी आहे धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून यांची हकालपट्टी हकालपट्टी व्हावी, ही रास्त मागणी आहे. कारण की त्यांनीच प- परवा दिवशी विधान भवनात नागपूरला पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे की walmikkarad हे माझ्या जवळचे आहेत तर आहेत. याच्यावरून सगळं स्पष्ट चित्र स्पष्ट होतंय की त्यांना राजकीय पाठबळ कुणाचं.
नाही, देवेंद्र फडणवीस आता काय झालंय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की खाते वाटप झालेलं नाहीये, त्यामुळं की महाराष्ट्रात कुठली जरी घटना असेल तर त्याची त्याची जबाबदारी निश्चितच मुख्यमंत्र्यांकडे जाते. सभागृह दणाणून सोडले जात आहे. नुसते विरोधी पक्षाचे नेते किंवा विरोधी पक्षातील जे लोकप्रतिनिधी आहेत तेच विषय लावून धरत नाहीत, तर स्वतः beed जिल्ह्यातील आष्टीचे जे आमदार आहेत सुरेश धस, जे या प्रकरणाची ए टू झेड स्टोरी सांगत आहेत सभागृहाला, ते तर सत्ताधारी पक्षाचे आहेत, मात्र तरीही लक्ष दिलं जात नाहीये.
आता याच्यामध्ये खूप काही धागेदोरे आहेत. प्रामाणिकपणे जर प्रशासनानं काम केलं तर मोठे मोठे बडे बडे मासे जे म्हणतात ते सुद्धा याच्यामध्ये अडकणार आहेत. त्यामुळे सगळं ठरवून आणि जेवढा वेळ आरोपींना शोधण्यासाठी ते जास्त देणार तेवढा वेळ केस कमजोर करण्यासाठी मिळत असतो. तर हे सगळं षडयंत्र आहे, बाकी काही ते ठरवून केलेलं ठरवून केलेलं सगळं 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 जे काय आहे ते ठरवून चालू आहे.
प्रशासनच ज्याला पाठीशी घालतंय आरोपींना.
शंभर टक्के. जेव्हा पोलिसांना माहीत होतं की काय होणार आहे, पोलीस पार्टी करतात आरोपीसोबत, त्यानंतर एवढा मोठा मंत्री म्हणतो की माझ्या जवळचा आहे, आहे तर आहे. आता ह्याचं अजून तरी काय सांगायचं, काय सिद्ध करायचं राहिले?
आपल्यासोबत विजय काकडे पाटील आहेत. मराठा क्रांती मोर्चामध्ये त्यांची भूमिका देखील अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे. त्या या सगळ्या प्रश्नाच्या अभ्यासक आहेत मराठा समाजाच्या एकूण प्रश्नाचे, तेही या विषयावर बोलत आहेत सातत्याने. त्यांच्या देखील काय भावना आहेत आपण बोलूयात. काकडे पाटील, स्वागत आहे तुमचं. काय कसं बघताय या प्रकरणाकडे सध्या तुम्ही?
नऊ डिसेंबर रोजी जी काही मस्साजोगचे लोकप्रतिनिधी santoshdeshmukh यांची ज्या पद्धतीने हत्या करण्यात आली, सर्वप्रथम महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आम्ही या प्रशासनाचा आणि सरकारचा जाहीर निषेध नोंदवतो. आज अकरा दिवस झाले, आजपर्यंत फक्त चार आरोपी जन जनरेटरच्या माध्यमातून पकडले गेले, म्हणजे दोन मुख्य आरोपी म्हणतात आणखीन, आणि त्याचा वरचा हस्तक्षेप कोण आहे, म्हणजे वर कोण आहे त्याच्या, म्हणजे हा जोपर्यंत शोध लागत नाही महाराष्ट्राला तोपर्यंत खऱ्या अर्थानं धनंजय मुंडे असतील, walmikkaradचं नाव पुढे येतं. त्याचा तुम्ही प्रशासनाने शोध घ्यायला पाहिजे ना, जे जे खरं सत्य काय आहे ते महाराष्ट्रापुढे आलं पाहिजे आणि जे कोणी आरोपी पकडले त्यासाठी उज्ज्वल निकम साहेबांची त्या ठिकाणी नियुक्ती केली पाहिजे आणि केस उज्ज्वल निकम साहेब साहेबाकडे दिली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये टाकूसनी एका महिन्याच्या आतमध्ये जे कोणी आरोपी असतील, ज्याचे ज्याचे कोणते धागेदोरे असतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. यासाठी माननीय आमचे मित्र नितीन कदम पाटील मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून तीन दिवस झाले विभागीय आयुक्तासमोर इथं बसलेले, प्रशासनासोबत त्यांचा पत्रव्यवहार चालू आहे. आताच आम्हाला साहेबांनी बोलवलं होतं, त्या ठिकाणी आमची पाच दहा मिनिटं चर्चा झाली. साहेब म्हणले आम्ही या कलेक्टर साहेबाला फोन करतो, काय सत्य आहे ते लोक पुढे आलं पाहिजे. त्यासाठी कडक त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल बीड जिल्ह्यातलं, त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करण्याचे आदेश देत आहोत आणि वरती मुख्यमंत्र्यांना पण पत्र आम्ही पत्रव्यवहार करतो, डी सी एम सोबत पत्रव्यवहार करतोय आणि एस आय टीची मागणी त्या ठिकाणी चालू आहे. काय त्याच्यातून निष्पन्न होईल ते लवकरात लवकर लोकांसमोर येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
नक्कीच परमेश्वर नलावडे देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत देखील बोलणार आहेत. कसं बघतायत या प्रकरणाकडे आणि हे उपोषण चालू आहेत, आंदोलनं चालू आहेत, तरीही प्रशासनाला जाग येणारच नसेल तर बाबा आगामी काय दिशा असणार आहे, काय प्लॅन असणार आहे? नलावडे सर, तुमचं Sattakaranमध्ये स्वागत आहे. कसं बघता या एकूण प्रकरणाकडे आणि जर आता हे जर नाहीच लक्ष घातलं तर पुढचं काय पाऊल असणार आहे?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगेल, एक लाजीरवाणी गोष्ट वाटते मला का एक ग्रामपंचायतचा प्रतिनिधी म्हणजे सरपंच santoshdeshmukh याची हत्या झाली, ती क्रूरपणाने हत्या झाली आणि त्यामधील कोण कोण आरोपी आहे हे पण ओपन झालेलं आहे. आणि त्या आरोपीचे अधिवेशन चालू आहे, हिवाळी अधिवेशन नागपूर येथे, आणि तिथं लोकप्रतिनिधी म्हणजे विधानसभेचे प्रतिनिधी मांडू लागले, ओपन करू लागले कोण आरोपी आहेत सांगू लागले. म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे की आपल्या प्रशासन करताय काय, आरोपी सापडत नाही. एखादा आतंकवादी जर असेल तर आतंकवाद्याचा शोध कधी लागेल नाही. म्हणजे हा महाराष्ट्रामध्ये सरपंचाची हत्या करणारे, त्यांचे नावं माहीत आहेत, एक राजकीय व्यक्तीच्या संबंधित असणारे व्यक्ती आहे आणि ते जर आरोपी यांना सापडत नाही, एक शोकांतिका आहे. सर्वसामान्य माणसावर होणाऱ्या अन्यायाला, अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम नितीन कदम पाटील आमचे सहकारी मित्र उपोषणाच्या माध्यमातून करीत आहे. परंतु मग या राज्य सरकारला आणि प्रशासनाला म्हणजे मला लाज वाटते, लाजीरवाणी गोष्ट आहे का पोलीस प्रशासन या राज्यकर्ते ते बदमाश झालेले, हे सगळे ला काही घेणं नाही यांच्या दुकान आहे, पण पोलीस प्रशासन यांना एक आरोपी सापडत नाही. नागपुरात आहे, जितेंद्र आव्हाडजी म्हणले का आरोपी हा नागपुरात आहे म्हणून, नागपुरात आरोपी असताना सुद्धा सापडत नाही. म्हणजे लाजीरवाणी गोष्ट. प्रशासन काय चाललं, लोकशाही या देशात राहिली नाही, हुकुमशाही चालली, गुंडाराज चालला, एवढंच सांगेन. आमचे नितीनराव उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या परिवाराबद्दल ज्या ज्या मागण्या आहेत किंवा त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, आमचं बी म्हणणं ते आहे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं की लवकरात लवकर याचा तपास करून त्या आरोपीला अटक करून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालू त्या आरोपींना फाशी शिक्षा द्यावी, एवढंच.
नक्कीच आपण बघतोय ज्या प्रकरणावरून राज्यभर रान पेटलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये नुसतं आरोपींनी नुसता मर्डरच केलाय असं नाहीये, तर सभागृहामध्ये देखील बोलत असताना सुरेश धस यांनी सांगितलं की तुम्हाला मर्डरच करायचा होता तर तुम्ही त्यांना गोळी घालायची असते किंवा ट्रक खाली घालायचं असतं, पण असा हाल हाल करून मारायचं नसतं. santoshdeshmukh यांचे पोस्टमॉर्टमसाठी आल्याच्या नंतरचे फोटो पण महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल झालेले आहेत. आपण बघतोय अत्यंत वाईट पद्धतीने घटना घडलेली आहे, तरीही सरकार हे प्रकरण गांभीर्याने घ्यायला तयार नाहीये. तर आता सरकार नेमकं आता काय पाऊल उचलतं का आरोपींना वाचवण्यासाठी प्रयत्न करतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.